उपनगर पोलीस अभिलेखावर गेल्या 6 महिन्यांपासून फरार असलेला आरोपी गुन्हे शाखा युनिट 2च्या पथकाने नाशिक रोड येथील सामानगाव येथून मोठ्या शिताफीने अटक केली आहे. निलेश शंकर शहा, वयवर्ष 26, राहणार सामनगाव रोड, पॉलिटेक्निक कॉलेज, nashik रोड असे अटक केलेल्या आरोपीचं नाव आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गेल्या 6 महिन्यांपासून फरार असलेल्या आरोपीचा शोध घेऊन आरोपींवर कारवाई करण्याकामी nashik पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी आदेशित केले होते. त्यानुसार दिनांक 27/7/2024 रोजी सहाय्यक पोलीस निरीक्षक विवेकानंद पाठक व पोलीस हवालदार मनोहर शिंदे यांना गोपनीय माहिती मिळाली. उपनगर पोलीस ठाण्यातील फरार असलेला आरोपी हा नाशिक रोड सामनगाव येथील पॉलिटेक्निक जवळ उभा असल्याची माहिती मिळाल्यानंतर वरिष्ठांच्या आदेशाने सापळा रचून सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक विवेकानंद पाठक, मनोहर शिंदे, प्रकाश महाजन, महेश खांडवाले, विशाल कुवर, समाधान वाजे, तेजस मते, प्रवीण वानखेडे अशांनी सापळा रचून अटक करून पुढील कारवाई कामी उपनगर पोलिसांच्या ताब्यात दिले आहे. Lokshastra Newsसाठी विशेष प्रतिनिधी, नाशिक रोड.